दलित महासंघ आणि बहुजन पक्षाच्या वतीनं बुधवारी Kolhapur आत महायुतीच्या उमेदवारांना पाठिंबा जाहीर करण्यात आला. याबद्दलची घोषणा दलित महासंघाचे नेते प्राध्यापक डॉक्टर मच्छिंद्र सकटे यांनी पत्रकार परिषदेत केली. मोदी सरकार पुन्हा सत्तेवर आल्यास संविधान बदललं जाईल या आरोपात कोणतंही तथ्य नाही, असा निर्वाळा सकटे यांनी दिला. दलित महासंघाचे नेते प्राध्यापक मच्छिंद्र सकटे यांनी उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या उपस्थितीतच बुधवारी पत्रकार परिषद घेतली. Kolhapur जिल्ह्यातील महायुतीच्या दोन्ही उमेदवारांना दलित महासंघाचा पाठिंबा असल्याचं त्यांनी जाहीर केलं. गेली वीस वर्ष आपण खासदार शरद पवार यांची पाठराखण केली, पण त्यांच्या तुलनेत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या भाजप सरकारनं दलित समाजासाठी अनेक योजना आखल्या. दलित आणि मातंग समाजाच्या विविध मागण्या मार्गी लावल्या, त्यामुळंच आपण महायुतीच्या मागे उभे राहण्याचा निर्णय घेतलाय, असं प्राध्यापक सकटे यांनी जाहीर केलं. नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान झाल्यावर देशाचं संविधान बदललं जाईल या आरोपात कोणतंही तथ्य नाही, असंही सकटे म्हणाले. संजय मंडलिक आणि धैर्यशील माने यांच्या विजयासाठी दलित समाज एकदिलानं काम करेल, असा दावा सकटे यांनी केला.